निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
तेच अनुभव शेअर करायचा होता, करू का?
हा बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी पुण्यावरून बोलते, नाव काही सांगत नाही.
बरं बरं बरं.
हो, बरं वाटते का तुम्हाला आता?
हो हो हो
<chuckles>
हो. काय अनुभव आला ताई?
अनुभव तसं मी अगोदर साईबाबांचं म्हणजे करते आता पण.
अच्छा, हा हा.
हा. आणि म्हणजे अगोदर अक्कलकोटला वगैरे जायचे सारखं नाही का.
अच्छा.
हो, लहानपणी आमच्या म्हणजे म्हणायचे आम्ही अक्कलकोटला गेलतो असं तसं नाही का.
हा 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 हा, बरोबर.
हा, आणि म्हणजे स्वामी समर्थ माझ्यासोबत होतेच.
हं.
आमच्या जवळच साईबाबांचं मंदिर असल्यामुळे ना मला साईबाबांची ओढ लागली.
अच्छा, हा हा.
हो. आणि साईबाबांचे म्हणजे खूप सारे अनुभव आहेत मला नाही का.
अरे वा.
हो.
हं, हं.
आणि स्वामींचे पण असे अनुभव आलेत मला भरपूर.
हं, हं, हं.
हम्म. म्हणजे आता माझं दुसरं शिजर होत होतं ना.
अरे बापरे! म्हणजे पहिलं पण सीझर आणि दुसरं पण सीझर?
हा, तर तेव्हा हो, पहिलं पण शिजर आणि दुसरं पण शिजर.
बापरे! हं.
आणि तेव्हा शिजरला जात होते ना, म्हणजे तिथं ऑपरेशन थिएटरमध्ये ना स्वामींचा फोटो होता.
अच्छा. हां, हां.
हो, आणि स्वामींचा फोटो होता, मी म्हणजे दर्शन वगैरे घेतलं आणि म्हणजे ऑपरेशन म्हणजे शिजर वगैरे झालं आणि त्यातच ना मग तिथल्या म्हणजे डॉक्टरांची ना आपसात भांडणं लागली, भांडणं सुरू होते.
हां. हां. म्हणजे डॉक्टरांचे?
हो, म्हणजे ते शिकाऊ डॉक्टर होते नाही का. आणि हा, आणि मेन जे डॉक्टर होते त्या दिवशी आले नव्हते ते.
अच्छा, अच्छा. बरं. हां, हां.
हा, मग मी आणि तिथं जे म्हणजे हाताखाली देणारे नव्हते का ते, म्हणजे कंपाऊंडर म्हणतात का काय म्हणतात काय माहिती त्यांना.
सिस्टर वगैरे असतील. हां. बॉय.
नाही, असं स्वामी समर्थांचंच रूप होतं मग ताई.
हो.
हो हो, सेम स्वामी समर्थ. माय माय कशी असती तसं बोलणं होतं त्यांचं.
हां, हां. ओह! अरे वाह!
हो. आणि मी त्यांचे भांडणं बघून मला कसं अर्धी शुद्ध मग होती नाही का.
हं. हां, हां.
हा, आणि मला त्यांचे म्हणजे भांडणं ऐकू यायले ना, म्हणजे ते इंग्लिशमध्ये बोलत होते.
हां, हां.
पण असं होतो कळतं ना आपल्या की भांडणं होईल गडे नाही.
हो, भांडणाचा एक वेगळा आवाज असतो.
हा, आवाज.
टोन वेगळा असतो. हां.
मग त्यातली एक डॉक्टर जी शिकाऊ डॉक्टर होती तिनं ते अंगावरचं तिथं ते ॲप्रन वगैरे काढून फेकून ती बाहेर गेली.
अगो बाई!
हो, असे 4-5 जण होते.
बापरे!
हा, मग ती टाकून गेली. मग मी घाबरून जाईन म्हणून ना ते जे काका होते ना, स्वामी स्वरूपच होते ताई ते.
आई गं! हां, हां.
हा, आणि त्यांनी ना मला म्हणजे असं खूप मायेनं हात डोक्यावरून हात फिरवत मला म्हणाले, बाळा तुला आता लक्ष्मी झालीये, पहिलं काय आहे तुला, असं म्हणजे मायेनं खूप मला असं प्रेमानं असं हे केलं नाही का माझं मन, म्हणजे मी घाबरून जाऊ नये म्हणून मला इतका आधार दिला ना त्यांनी.
हां. हां, गोंजारत होते. हां. अय्या!
हो. आणि मग त्यानंतर आता 10 वर्ष झाले ताई, म्हणजे मी माझ्या जवळच कसं साईबाबांचं मंदिर पण आहे आणि स्वामींचं मंदिर पण आहे.
हं. अरे वाह!
हो. आणि मी दर गुरुवारी साईबाबांना जाते आणि तिकडून आरती झाली ना मग येता येता स्वामींच्या मंदिरात पण दर्शन घेऊन येते.
अरे वाह!
हो.
हं.
आणि कसे माहितीये का, तिथं पहिले खूप छान कार्यक्रम हे व्हायचे.
कुठे साईबाबांच्या मंदिरात?
साईबाबांच्या इथं होते, पण इथं स्वामी समर्थाच्या मंदिरात होत होते पहिले.
बरं.
तर तिथले जे म्हणजे मेन ज्यांनी मंदिर बांधलं का
हां, हां, हां.
ते म्हणजे कोरोनामध्ये ते वारले नाही का.
अरे, अरे! हं.
हा, मग त्या दिवसापासून म्हणजे तेव्हापासून जरा मंदिरात कोणी असं येईना जाईना नाही का.
हं, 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 हं.
हा, मग मला खूप वाईट वाटायचं, म्हणायचं पहिलं किती रोषणाई होती नाही का, झाडून झाडलेलं असायचं मंदिर, पुन्हा कलर केलेला असायचा, लाइटिंग असायची, 6 वाजायच्या आत तर दिवे म्हणजे लाईट वगैरे लागायची तिथली.
स्वच्छ सगळं. हां, हां. अरे बापरे!
हा, असं होतं पहिले. आता म्हणजे ओसाड पडल्यासारखं झालं होतं.
हां, हां.
पण मला असं दुःख वाटायचं नाही का, का बरं असं नाही का, असं दुःख वाटायचं.
बरोबर आहे.
मग आता ह्या वर्षी आता प्रगट दिन झाला ना ताई, तिथं परत कार्यक्रम सुरू झाला.
हां, हां. अरे वाह! बरं.
हो, परत म्हणजे भक्तजन वाढले, परत आता कार्यक्रम खूप छान झाला.
अरे वाह, वाह, वाह!
खूप मनातून आनंद वाटला ना मला. आणि त्या दिवशी मग कोणी करण नाही करण म्हणून मी काय केलं, म्हणजे साईबाबांच्या मंदिरात ही म्हणजे नैवेद्य दिला आणि स्वामींच्या बी मंदिरात स्वामींना त्या दिवशी नाही का ते अनुभव ऐकला होता मी एका भक्ताला.
हां. हां. हां.
ते स्वामींनी म्हणजे एक फोन करून सांगितलं होतं की 3 भज्जे, श्रीखंड, पुरी, वांग्याची भाजी, मसाले भात दे मला तू खायला म्हणून नाही का.
हां, हां. हो, हो, हो.
मग ते मी अनुभव ऐकला होता. मग मी म्हणलं का बरं आपण स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी नाही का स्वामींना हे नैवेद्य देवावं.
बरोबर आहे. हो, हो.
मग मी म्हणजे 12ला तर माझा मी म्हणजे मी नाही, स्वामींनीच करून घेतला माझ्याकडून.
हां.
मग मी त्यांना नैवेद्य केला, मुलांना पाठवलं लेकरांना, आणि नैवेद्य खाऊ घालून या म्हटलं नाही का.
हां. अरे वाह!
हो. आणि घरी कसे पाहुणे आले होते ना, मला जायला जमलं नाही दुपारी आरतीला. मग मी संध्याकाळी गेले आरतीला नाही का तिथं स्वामींच्या मंदिरामध्ये.
हां, हां, हां. हो, हो.
पण मुलांना पण हे संस्कार घडवताय ना ताई तुम्ही, ते खूप छान करताय.
हो ताई.
मग मुलगा केवढा आहे तुमचा?
आता मुलगा माझा 13 वर्षाचा आहे आणि मुलगी 10 वर्षाची आहे.
अरे वाह!
हो.
त्यांना पण हे संस्कार घडतात ना ताई.
हो हो घडते ताई, ते पण तारक मंत्र वगैरे म्हणते तर, आणि साईबाबांच्या आरत्या हे सगळं पाठ आहे त्यांना नाही का.
अरे वाह! अरे वाह, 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 वाह!
स्वामींचं बी करायले जरा नाही का आरत्या वगैरे पाठ.
हो, केलं पाहिजे, केलं पाहिजे ताई.
आणि साईबाबांचे तर खूप अनुभव आहेत ताई मला. आणि आता स्वामींचा मी ना म्हणजे नंतर मग डिलिव्हरी वगैरे झाली नंतर मी ना की म्हणजे असं लेकराच्या ह्याच्यात जात होते येत होते, पण अशी सेवा करावी हे करावं ते मला आत्ता मी तुमचे व्हिडिओ जसं बघते का आता 2-3 वर्ष झाले, 2 वर्ष झाले हा, तर व्हिडिओ बघत मी तुमच्या खरं तर तुमचेच अनुभव ऐकू ऐकू जास्त आणखीन स्वामींची सेवा करावी माझ्या अंगाला म्हणजे माझ्या
हां. हं. हो, हो, हो. हां, करावीशी वाटायला लागली.
करावीशी वाटायला लागली की नाही का स्वामींची सेवा करावी.
हं.
मग मी काय केलं, नाशिकवरून आम्ही इथं एक म्हणजे एक चॅनल आहे युट्यूबवर, त्यांनी असंच म्हणजे स्वामींचं जे काय पाहिजे आहे का ते दुकानाचं म्हणजे फोन नंबर दिला होता.
हां. हां, हां.
मग तिथून काय केलं मी, आपलं गुरुचरित्र, पुन्हा साईबाबांचं स्वामीचरित्र, पुन्हा नित्यसेवा ह्याचं पुस्तक मागून घेतलं.
हं. अच्छा. हां, हां.
मग आता दर असे 3 अध्याय तर दररोज वाचते, पण मग दर गुरुवारचं पूर्ण एक अध्याय करते स्वामी चरित्राचं, म्हणजे पाठ करते, म्हणजे एक काय म्हणते स्वामी चरित्र जे आहे ना पूर्ण,
हां. हो, ते पूर्ण वाचून टाकता पूर्ण पुस्तक.
हा पूर्ण पूर्ण एक म्हणजे हे करते.
हां. अरे वाह!
हा, आणि एका बैठकीत करून घेते.
एका बैठकीत. हं, हं.
हा, आणि मला कसं आहे ना ताई, तुम्हाला हे पुस्तक यायच्या अगोदरचा अनुभव सांगते.
हां.
तर मी तुमचे अनुभव ऐकून ऐकून नाही का तारक मंत्रामध्ये शक्ती आहे नाही का आहे, म्हणून मी असंच म्हणजे आपलं नाही का आपली भक्ती वाढावी, आपलं म्हणजे मागणं तर काही नव्हतं, पण असंच तारक मंत्र म्हणावा म्हणून ना मी असं तारक मंत्र घेतला, म्हणजे फोनमध्ये हे केला डाउनलोड, आणि ते म्हणला दोन दिवसातच मला तारक मंत्र पाठ झाला.
हो, हो, हो. हां, हां. हं. हं. अरे वाह!
आणि मग मी मंत्र म्हणायला लागले, पण काही दिवसांना ना मला असं म्हणजे जाणवायला लागलं नाही का, म्हणजे निगेटिव्हिटी मला अशी ते त्रास देत होती.
हं. हां. अच्छा.
हा, की मला ना असं म्हणजे मंत्र म्हणू देत नव्हती. मी हो, मी तारक मंत्र म्हणायला बसले ना ताई, एकदम अशी झोप लागायची आणि माझं तोंड असं म्हणजे मला बोलू देत नव्हतं.
अरे बापरे! हां. अरे बापरे!
हा, मला जड वाटायचं नाही का, असं बोलायला मला कळत होतं की मला ना अशी झोप येईल आहे, मला मी म्हणायची मला झोपायचं नाही, मला तारक मंत्र म्हणायचं आहे, मला हे करायचंय, पण मला ती निगेटिव्हिटी ना ती मला तारक मंत्र म्हणू देत नव्हती ताई.
हं. हं. हां.
मला फक्त पहिलं जे कडवं आहे आपल्या निशंक वगैरे म्हणा ते झालं ना, मला आपण मग ते असं झोप लागायची ताई.
हां.
मी एकदम फ्रेश असायची तरी पण मला झोप लागायची.
अरे बापरे! हां, हां.
आणि मग मला असं मी झोपायचे ताई, आणि माझ्या हातात ना ते ते जे आपला गिलास भरून घेत होते पाण्याचा मी ते, आणि असा हात ठेवलेला असायचा.
हो, हो. हां, बरोबर.
आणि हात ठेवला ना ते मला झोप लागायची आणि ते गिलासातलं पाणी पूर्ण असं सांडल्यावर मला जाग यायची ताई.
बापरे! बघा ताई.
हो, अशी एवढी मला म्हणजे असं एखाद्या वेळेस व्हायचं, एखाद्या वेळेस व्हायचं नाही, एखाद्या वेळेस व्हायचं, असं मला 15 दिवस झाला ताई.
हं. हां, हां.
पण मी तारक मंत्र म्हणायचा सोडला नाही.
अरे वाह!
हा, मी म्हणलाच आणि ते गिलास सांडला तरी परत तिथली फरशी पुसून घ्यायची, स्वच्छ करायचं आणि परत मी तारक मंत्र म्हणायला बसतच होते.
हां, असंच करायला पाहिजे. बरोबर आहे ताई.
हा, मग मला मग आता आता काही त्रास नाही. मला तारक मंत्र म्हणते, पुरा आपलं दत्ताचं घोरकष्ट उदाहरण स्तोत्र म्हणते, दत्त बावनी म्हणते, पाठ पाठ झालं ताई मला सगळं हे.
अरे वाह! वाह, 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 वाह! किती छान ताई.
हो, सगळं पाठ झालं बघा. आणि आता गुरुचरित्राचे 2 पारायण झालेत माझे.
हं, हं, हं.
आता आता आणखीन करणारे, आता नवनाथाचं पारायण करावं म्हणते, आता सुट्ट्या लागल्यात लेकरांना.
हां, बरोबर.
हा.
त्यांना पण बसवायचं ऐकायला ताई.
हा, बसतेत ना ताई, ते बसतेत, तर दोघं पण बसतेत, आरती करते तर.
अरे वाह!
हो हो.
नाही, खूप छान ताई. पण ते तुमच्या डिलिव्हरीच्या वेळेला होते ना, ते स्वामीच होते ताई.
हो हो, स्वामी ताई.
आणि खरंय.
आणि त्यांचं इतके मयाळू होते ना ताई, इतकी मासे असं माय कशी होऊन जर ती हे करती तसं बोलत मला.
हां. बघा आणि तारक मंत्राच्या वेळेला जी निगेटिव्हिटी येत होती ना, आता ती तुमची पूर्ण घरातनं निघून गेली आहे.
हो. हो. हो हो, खूप मला असं आश्चर्य वाटायचं, कारण मी एकदम फ्रेश असायची आणि मला झोप कशी येते मला हेच कळत नव्हतं.
हां.
हो.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री
की तर अशाप्रकारे त्यांनी मला काकाकडून ते.